आठव कितीदा दिली त्यानेच साथ, नको डगमगू तू, स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Om Sai Avadhoot Anand Marathi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण ऐकत आहात हिरण्यगर्भ कथा ब्रह्मांड नायकाची, म्हणजेच साक्षात श्री स्वामी समर्थांची. स्वामी कृपेनेच मी ही कथा आपल्यासमोर मांडत आहे. स्वामी हसून आपल्याला आशीर्वाद देत आहेत असे दृश्य कल्पना करा आणि त्यांचे स्मरण करा. श्री स्वामी समर्थ.
कथा 11. या कथेचे नाव आहे अरबस्तानातील देवदूत. चला तर आपण या कथेस सुरुवात करूया. अरबस्तानातील त्या वाळवंटात दोन उंट रवंथ करत एका झोपडीवजा घराजवळ उभे होते. त्या झोपडीत म्हातारा अब्दुल रहमान राहत होता. त्याच्याबरोबर त्याची पत्नी गुलबदन, 3 वर्षांचा मुलगा तन्वीर आणि 8 वर्षांची मुलगी बाजिगा होती. झोपडीजवळ 4-5 खजुराची खुरटी झाडं होती. सर्वदूर पसरलेली रेती हेच त्या मुलुखाचे वैभव. त्या रेताड वाळवंटात अब्दुल रहमान कसाबसा आपला संसार रेटत होता. तप्त वाळूंच्या टेकड्यांनी घेरलेल्या त्या भागात त्याची एकच झोपडी होती. पाण्यासाठी दोन्ही उंटांना घेऊन बरंच दूर जावं लागत असे. अब्दुल रहमानची तब्येतही बरी नव्हती. म्हातारपणामुळं डोळ्यांनी त्याला अंधुक दिसे. तन्वीर आणि बाजिगा या दोघा लेकरांना तप्त रेतीत खेळण्यापलीकडे दुसरा खेळच नव्हता. त्या अश्राफ लेकरांना त्याचीही सवयच झाली होती म्हणा ना. अब्दुल रहमान दररोज 5 वेळा प्रार्थना करण्याचा त्याचा नेम बजावत असे. छोटा तन्वीर आणि बाजिगाही त्याच्याबरोबर सहभागी असत. या वाळवंटातल्या जीवनात एक परमेश्वरच तर आधार होता. त्या तप्त रेतीच्या गर्भात निसर्गानं साठवलेल्या अनमोल ठेव्याची तिथल्या रहिवाशांना यत्किंचितही कल्पना नव्हती.
तो इसवी सन 1500चा सुमार होता. तप्त रेतीतील भगवंताचा ठेवा प्रकट होण्यास आणि त्या वाळवंटास समृद्धीचं बाळसं येण्यास अजून 4 शतकांचा अवकाश होता. अरबस्तानातील त्या वाळवंटात सतत वाळूची वादळं यायची. आजूबाजूच्या भूमीचा आकार तीव्र वाऱ्यांमुळे बदलून जायचा. एकदा तिथे असेच भयंकर वादळी वारे सुरू झाले. वादळाच्या जोरानं अब्दुल रहमानचं उंट देखील डोळे मिटून खाली बसून होते. अब्दुल रहमान त्याची पत्नी आणि 2 मुलांसह झोपड्यात बसून परमेश्वराची प्रार्थना करत होते. वादळी वाऱ्याचा जोर एवढा भयानक होता की वाऱ्यांच्या आणि रेतीच्या झंझावातात झोपडी उडून जाईल की काय असं वाटत होतं. जवळजवळ 8-10 तास त्या वादळाची धुमश्चक्री चालू होती. रात्री वादळाचा जोर वाढतच होता. वादळ थांबण्याच्या प्रतीक्षेत सर्वजण घरात जीव मुठीत धरून बसले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी अब्दुल रहमान झोपडी बाहेर येऊन पाहतो तो काय, भीषण दृश्य. दोन्ही उंट जागेवर नव्हते. झोपड्याच्या चारही बाजूस रेतीचे प्रचंड पहाड तयार झाले होते. वाळूचे भयंकर वादळ, त्याचे झोपडे त्या सर्व प्रचंड डोंगराच्या घेऱ्यातील एका खोल दरीत असल्यासारखे भासत होते. त्याला काय करावं सुचेना. घरातलं पाणी संपलं होतं. आता तर उंट देखील नव्हते. तो स्वतःच पखाल खाली घेऊन महामुश्किलीनं पाण्याच्या शोधार्थ बाहेर पडला. दिशा समजत नव्हत्या, रस्ताही उमगत नव्हता. ओळखीच्या खाणाखुणांचा तर मागमूसही नव्हता. कोणत्या वैराण देशात आल्यासारखं त्याला वाटू लागलं. 2-3 तास पायपीट केल्यानंतर त्याला नेहमीची पाणवठ्याची ओळखीची जागा दिसत आहे असे वाटले. जवळ जाऊन पाहतो तर काय, तिथे देखील पर्वतमय रेतीच रेती उभी होती. या वादळानं होत्याचं नव्हतं करून टाकलं. पाणी तर कुठंच नव्हतं. काय करावं? त्याच्या घशास कोरड पडू लागली. निसर्गापुढे तो हताश झाला, निराश झाला. कसाबसा तो आपल्या झोपड्यात परतला. त्याला रिकाम्या हाती परतलेलं पाहून पत्नी आणि मुलं हिरमुसली झाली. वादळाचा आता दुसरा दिवस उजाडला होता. सूर्याच्या तापानं रेती गरम होऊ लागली, चटके बसू लागले, जीवाची काहिली होत होती, घशाला कोरड पडत होती. इतकी कठीण परिस्थिती अब्दुल रहमाननं साऱ्या आयुष्यात कधीच अनुभवली नव्हती. परमेश्वर परीक्षा तरी किती दिवस पाहणार आहे? मुलांचे म्लान चेहरे आणि बायकोच्या डोळ्यातील अश्रू पाहून त्याचं काळीज तुटू लागलं. असहाय्य वाटून अब्दुल रहमानला काही सुचेनासं झालं. तो सैरभैर झाला. बापाची अवस्था पाहून तन्वीर आणि बाजिगा देखील कावरीबावरी झाली.
आता त्यालाच साकडे घालूया या म्हणत या लहानग्यांनी फाटका मळका गालीचा झोपड्याबाहेर घातला आणि त्या रणरणत्या उन्हात ती दोन छोटी मुलं कळवळून परमेश्वराची करुणा भाकू लागली. निष्पाप आणि निरागस अशा त्या छोट्या मुलांनी केलेली प्रार्थना आणि हाक परमात्म्याच्या कानी न पडती तरच नवल. आपले योगीराज कर्दळी वनातील त्यांच्या दुर्गम गुहेत ध्यानस्थ बसले होते. तेवढ्यात त्यांना संवेदना झाली की आपली बाळे अतिशय संकटात आहे आणि आपली करुणा भाकत आहे. भक्त प्रतिपालक योगीराज उठले आणि त्रिशूळ उचलून त्यांनी तडक गुहेच्या बाहेर झपाझप चालण्यास सुरुवात केली. कर्दळी वनातून त्रिशूळ घेऊन बाहेर आलेले योगीराज आता अरबस्तानात प्रकटले होते. त्यांच्या अंगावर पांढऱ्या रंगाचा अरबी पोशाख आणि डोक्यात साफा बांधलेला होता. त्यांची पांढरी शुभ्र लांब दाढी रेताडातील उष्ण वाऱ्यांच्या झोतात लहरत होती. हातातील त्रिशूळाची आता एक लांब बारीक वेताची काठी झाली होती. ते अब्दुल रहमानच्या झोपड्यासमोरील रेतीच्या तापलेल्या डोंगरावर उभे होते. अरबस्तानातील फरिश्ता. हातातील छडी सावरत योगीराजांनी उलट्या पावलांनी म्हणजे झोपडीकडे पाठ करून चालण्यास सुरुवात केली. तोंडाने ते सामवेदाच्या ऋचा गुणगुणत होते. योगीराज अब्दुल रहमानच्या झोपड्याजवळ पोहोचले. पाठ करून आपणाकडे येणारे उंचपुरे म्हातारे दादाजी पाहून दोन्ही मुलं अचंबित झाली. त्यांना आनंदही झाला, कारण त्या वाळवंटी प्रदेशात महिनोन महिने कोणी नवीन माणूस दिसणे देखील दुरावस्थच होते. या भयान वादळ वाऱ्यात आपल्याकडे आले तरी कोण? दोघंही जण झोपडीत धावले आणि अब्दुल रहमानला सांगू लागले, बाहेर एक उंच दादाजी आले आहेत आणि बाहेर ठेवलेल्या खाटेवर बसले आहेत. अब्दुल रहमान बाहेर आला आणि योगीराजांना पाहून त्यांना सलाम केला. अब्दुल रहमान योगीराजांना विचारू लागला, आपण कोण, कुठून आलात? इकडे वाट चुकून आलात का? एवढ्या वादळ वाऱ्यात आपण आलात तरी कसे? योगीराज हसून बोलू लागले, अरे हो सबूर, माझं नाव मुहम्मद इब्न अब्दुल्ला. मी खूपच दुरून आलो आहे. माझ्याकडचं पाणी संपलं आहे. मला खूप तहान लागली आणि तुझे झोपडे दिसल्यामुळे मी आशेनं पाणी पिण्यासाठी आलो आहे. अब्दुल रहमान विचारात पडला. दारावर अतिथी आला आहे आणि या तप्त वाळवंटात पाणी मागत आहे. काय करावं त्याला काही सुचेना. झोपडीत येऊन त्यानं पाण्याची पखाल पाहिली, परंतु ती पूर्ण रिकामीच होती. दोन्ही मुलं आपल्या बाबाच्या तोंडाकडे पाहत होती. त्यांनाही माहीत होतं की घरात पाण्याचा थेंब देखील नाही.
अब्दुल रहमानची तर पंचाईत झाली. पाणी नाही हे अतिथीस कसं सांगावे? मुलं मात्र निरागस आणि भोळी होती. छोटासा तन्वीर बाहेर धावला आणि म्हणाला, दादाजी, आम्ही तर 3 दिवस पाणी प्यायलो नाही आहोत. आमच्या घरचं पाणीच संपलेलं आहे. बाजीगा हातवारे करून छोट्या भावाला दटावून आत बोलवू लागली. योगीराजांनी अब्दुल रहमानला हाक मारून बाहेर बोलावले आणि म्हणाले, घरात पाणी नाही म्हणून काय झाले? तुझ्या दारात तर एवढं पाणी आहे, त्यातलं का देत नाहीस? अब्दुल रहमान बुचकळ्यात पडला. त्याला कळेना की हे बाबा असं का म्हणत आहेत. तेवढ्यात योगीराजांनी हातातली अरबी छडी जमिनीवर आपटली आणि काय आश्चर्य, खजुराच्या 2 खुरट्या झाडांभोवती पाण्याचा मोठा झरा उसळला. रेतीतून पाणीच पाणी वर येऊ लागलं आणि त्याचं एक छोटंसं तळं बनलं. अब्दुल रहमान आणि त्याची पत्नी आश्चर्यचकित होऊन पाहत राहिले. आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन, असं झालं. तन्वीर आणि बाजिगा तर आनंदानं टाळ्या पिटून पाणी पाणी म्हणून नाचू लागले. योगीराज अब्दुल रहमानला म्हणाले, मी या निरागस मुलांनी केलेल्या प्रार्थनेमुळे पवित्र झमझमचं पाणी तुझ्या दारात प्रकट केलं आहे. तुम्ही आता सुखात आणि आनंदात राहा. अब्दुल रहमानचे झोपडे आता त्या तप्त वाळवंटातील ओएसिस बनले होते. अब्दुल रहमाननं योगीराजांना काही दिवस आपल्याकडे थांबा अशी विनंती केली. योगीराजांनी देखील ती मान्य केली. योगीराजांचं काम अजून बाकी होतं ना. काही दिवस योगीराजांनी तिथे मुक्काम केला. अब्दुल रहमाननं योगीराजांच्या पाहुणचारात काहीही कमी ठेवली नाही. दोन्ही मुलं योगीराजांच्या अंगाखांद्यावर खेळत होती. बाजिगा योगीराजांना बाबा म्हणून हाक मारायची आणि योगीराजही अत्यंत प्रेमानं तिला बाबाजान म्हणून हाक मारायचे. छोटा तन्वीर तर योगीराजांच्या डोक्यावर चढून बसायचा आणि त्यांच्या गळ्यात पडायचा. योगीराज अब्दुल रहमानला म्हणायचे, तुझा हा पोर माझा ताज होणार आहे. रोज अब्दुल रहमान झोपड्याबाहेर फाटका तुटका गालीचा घालून प्रार्थनेस बसायचा. परंतु गंमत अशी व्हायची की योगीराज जिथे बाहेर बसलेले असत त्या दिशेला गालीचा आपोआप वळत असे. असं झालं की मुलं टाळ्या पिटून नाचत असत. रोजच असं घडू लागल्यावर अब्दुल रहमान चक्रावला आणि त्यानं योगीराजांना याचं कारण विचारलं. योगीराज म्हणाले, अरे, त्या पराशिवाला या अरबस्तानाच्या रेताडात मीच बसवला आणि सामवेद उलटा म्हणून दाखवला. त्यामुळे तू कुठंही तोंड करून त्या पराशिवाची प्रार्थना केलीस तर ती माझ्याकडेच येणार ना.
तुझी ही पोरे फार भाग्यवान आहेत बरं का. माझे प्रत्यक्ष सान्निध्य त्यांना लाभल्यामुळे त्यांचं परमकल्याण होणार आहे. पुढील जन्मी 18व्या शतकाच्या शेवटी तुझी मुलगी गुलरुख होऊन अफगाणिस्तानातील एका राजघराण्यात जन्म घेईल. पुढे ती सिद्धयोगी होऊन पुण्यनगरीस जाईल. पुण्यनगरीत हिला अनुग्रह देण्याचं काम मी एका अवतारित महात्म्याला दिलं आहे. हिच्या सोबतीला माझ्या लाडक्या शंकर बाबालाही पाठवणार आहे. नंतर डोक्यावर चढून खेळणाऱ्या तन्वीरकडे बोट दाखवून म्हणाले, हा बघ माझा ताज. याला मी तुर्यावस्थेतील योगी बनवून 19व्या शतकाच्या मध्यास माझ्या विशेष कामासाठी पाठवायचं योजलं आहे. सय्यद मोहम्मद बाबा ताजुद्दीन अवलिया या नावानं तुझा तन्वीर अनेक चमत्कार करून माझ्या सूफी पंथाचा प्रचार आणि प्रसार करेल. माझा लाडका शंकरबाबाही त्याला भेटेल. म्हाताऱ्या अब्दुल रहमानचे डोळे भरून आले. तो सारखा योगीराजांना सलाम करू लागला. योगीराजांचं वाळवंटातलं काम झालं होतं. त्यांनी अब्दुल रहमान कुटुंबियांचा निरोप घ्यायचं ठरवलं. त्यांनी चौघांनाही प्रेमपूर्वक आशीर्वाद देऊन आपली छडी उचलली आणि समोरील उंच रेतीच्या डोंगराकडे झपाझप पावलं टाकत चालू लागले आणि बघता बघता दृष्टीआड झाले. वादळ वाऱ्यातही देवदूत बनूनी वाळवंटी प्रकटले, ताजुद्दीन अन बाबाजानचे कार्य नेमुनी दिधले. श्री स्वामी समर्थ. कथा 11 समाप्त झाली. तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज यास लाईक करा, तुमच्या आप्तेष्टांसोबत शेअर करा आणि जर चॅनलला नवीन असाल तर अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.